राज्यातील अंत्योदय शिधापत्रिकाधारक प्रत्येक कुटुंबातील महिलेला दरवर्षी एक साडी वाटप करण्याचा राज्य सरकारनं निर्णय घेतलाय. या संदर्भात राज्याच्या अन्न आणि नागरी पुरवठा विभागानं आदेश काढलाय. या योजनेअंतर्गत साड्यांचं वितरण हे प्रजासत्ताक दिन म्हणजेच 26 जानेवारी 2025 ते होळी 13 मार्च 2025 या सणांच्या दरम्यान करण्याचं शासनानं निश्चित केलेलं आहे. योजनेनुसार राज्यातल्या प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावातील स्वस्त धान्य दुकानांपर्यंत योग्य त्या वेळेत साड्यांचा स्टॉक पोहोचवण्यासंदर्भात सहकार आणि पणन वस्त्रोद्योग विभागाद्वारे राज्य यंत्रमाग महामंडळ यांना आदेश देण्यात आले आहेत, असं परिपत्रकात सांगण्यात आलंय. राज्य यंत्र महामंडळाकडनं तालुका स्तरावरील गोदामापर्यंत साड्यांचा पुरवठा जसजसा होईल तसतसे अंत्योदय शिधापत्रकधारकांपर्यंत साड्यांचं वाटप करण्यात यावं, असंही आदेशात सांगण्यात आलंय. आणि आपण बघतोय की राशन दुकानांमध्ये असलेल्या ई-पॉज मशीनमध्ये त्याची नोंद करण्यात यावी, असंही सांगण्यात आलंय. दरम्यान या सगळ्या निर्णयाला रास्त धान्य दुकानदारांनी मात्र विरोध केला आहे. प्रवीण मुधोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रवीण, काय अपडेट्स आहेत?
सौरभ, ज्या पद्धतीनं परिपत्रक आहे या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे की यंत्रमाग महामंडळाकडे जबाबदारी असेल की साड्यांचा जो स्टॉक आहे तो कसा खरेदी करायचा आणि ज्या पद्धतीनं यात नियमावली देण्यात आलेली आहे की साड्यांचा स्टॉक हा कोणत्या कोणत्या ठिकाणाहून खरेदी करायचा, त्याचं काय व्यवस्था असेल. त्यानंतर हा स्टॉक जमा झाल्यानंतर सार्वजनिक वितरण व्यवस्था जी आहे धान्याची, त्या अंतर्गत ही जे गोडाऊन्स आहे त्या गोडाऊनपर्यंत हा स्टॉक पोहोचवायचा आहे आणि तालुका स्तरावरती गोडाऊन्स आहे त्या गोडाऊन्समध्ये या साड्या पोहोचल्यानंतर हा गावांपर्यंत दुकानांपर्यंत हा स्टॉक जाईल आणि अंत्योदय कार्ड ज्यांच्याकडे आहे, राशन कार्ड आहे, त्या प्रत्येक महिलेला ही एक साडी जी आहे ती मिळणार आहे.
महिन्याच्या मध्ये ही साडी जी आहे द्यायची आहे. त्यामुळे आता पॉस मशीन जे असतं त्या पॉस मशीनमध्ये याची एंट्री करायची आहे आणि ही एंट्री केल्यानंतर ही साडी जी आहे ही संबंधित कार्डधारक महिला जी आहे तिला मिळेल.
संबंधित कार्डधारक महिला जी आहे तिला मिळेल. पण ऑलरेडी दुकानदार जे आहे त्यांचं म्हणणं आहे की आमच्यावरती एवढा लोड आहे, शिधा वाटप करायचं असतं, आनंदाचा शिधा सुद्धा वाटप करायचं असतं, त्याची नोंद घ्यायची असते, KYC करायचं असतं, त्यामुळे ऑलरेडी इतका लोड असताना पुन्हा ही एक योजना कशाला आणली आणि या एका साडीमुळे जो लोड आहे तो वाढणार आहे. त्यामुळे दुकानदार संघ जे आहे, रास्त दुकानदार संघ, त्यांनी याला विरोध केला आहे. पण आता ही योजना जी आहे ही योजना लवकरच आता सुरू होईल. 25 जानेवारी रोजी या संदर्भात परिपत्रक जे आहे ते काढलं आहे, ते आज पोहोचलं आहे रास्त दुकानदारांपर्यंत आणि आता याची अंमलबजावणी जी आहे ती करण्यास सांगण्यात आलेलं आहे. यंत्रमाग महामंडळ आता साड्या खरेदी करेल, ते गोडाऊनमध्ये ठेवतील, त्या गोडाऊनमधून तालुका स्तराच्या गोडाऊनवरती येतील आणि नंतर दुकानांपर्यंत साड्या पोहोचतील.
निश्चितच प्रवीण, यावर लक्ष ठेवून असा, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.